माझ्या कार्याला ग
सईबाई.
गणरायाला तारीख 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 तारीख.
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 मांडवाच्या दारी ग
सईबाई.
सारदा नाचती बारीक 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 बारीक.
सरदानाची बारीक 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 बारीक.
सारदा नाचती बारीक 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 बारीक.
सरदानाची बारीक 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 बारीक.
पहिले देशी का झाला भाऊ म्हणजे काय?
ए दिशीकडं.
अरे इशी तू मध्ये घेतल्याशिवाय जाता गेल्याशिवाय कसं काय जाता येईल बाजारला?
इशीतून पुढं कुठं निघायचं मला माहित नाही बरं.
आणि मी बरोबर त्या खाटकाच्या गलीतून असं वर गेलं.
ए खाटकाच्या गलीत काल जायचं आपल्याला?
अरे मग खाटकाच्या गलीला गेल्याशिवाय आपल्याला ते बुरुड काकाच्या जाता येत नाही सूप खोकला आणायला.
असं आहे का?
हा.
त्या कोपऱ्यावरून जावं लागत का तिकडून?
हा, त्या कोपऱ्यावरून वळालं म्हणजे मग बरोबर जातं मोर.
बर बर बर, चालेल.
पुरी हो आहे का पुरी?
हा हा, आहे आहे आहे.
सगळं टोपलं मापलं घेऊन सगळ्या सावध.
हा हा,
आता पहिले कोणाका चालत्या भाऊ?
जावा वाण्याच्या वाण्याच्या
त्या वाण्याच्या याळीला ग जावा, वाण्याच्या वाण्याच्या याळीला
जावा वाण्याच्या वाण्याच्या लीला न जावा वाण्याच्या वाण्याच्या लीला.
जावा, वाण्याच्या वाण्याच्या याळीला ग जावा, वाण्याच्या वाण्याच्या याळीला.
जावा वाण्याच्या वाण्याच्या लीला न जावा वाण्याच्या वाण्याच्या लीला.
सवाशेर हळद हळद नवा, सवाशेर हळद हळद नवा,
सवचर हळद हळद नवा, सवचर हळद हळद नवा.
सवाशेर हळद हळद नवा, सवाशेर हळद हळद नवा.
सवचर हळद हळद नवा, सवचर हळद हळद नवा.
काय म्हणले का पोते काचे भरायचे, हळदीचे भरायचे काय म्हणलं?
ए यावडे पोते वरून चालतील का? अरे सव्वाशे हळद घ्यायची.
हळद घ्यायची आता पुरी पोते घेऊन वडी सुटल्या मांग म्हणलं का पोते.
पोते पोत्यांचं काय काम आहे तिकडे? काही बस्ता घालायचा का त्या?
हळद घेतली ना आता त्या पोरीला लक्ष ठेवते, हळद खायची सवय त्यांना.
हळद घेतली, हळद पुरी ना या पुरी वाटाणा पाडून टाका बस हळद.
पुरी हो चला सुतार सुतार याळीला ग जाऊ, सुतार सुतार याळीला
हो
जावा सुतार सुतार लीला न जावा सुतार सुतार लीला.
जावा, सुतार सुतार याळीला ग जावा, सुतार सुतार याळीला.
जावा सुतार सुतार लीला न जावा सुतार सुतार लीला.
पिढे चौरंग चौरंग या नवा ग, पिढे चौरंग चौरंग या नवा,
पिढे चौरंग चौरंग नवन, पिढे चौरंग चौरंग नवा.
पिढे बाई चौरंग चौरंग या नवा ग, पिढे चौरंग चौरंग नवा.
पिढे चौरंग चौरंग नवन, पिढे चौरंग चौरंग नवा.
ऐ, हे चौरंग गाडगाड करतो, तुम्ही पाहिलं नाही घेता ना?
हा. नाही नाही, बरोबर नाही पाहिलं.
बदलून घ्या, बदलून घ्या चौरंग.
बरोबर.
त्याचा पाय मोडेल एक.
हा, मग बदलून घ्या.
नाही, दुसरा घेतलाय ना मी.
आता काय राहिलं ग?
बाशिक आहे.
बाशिंग घेतले काय मागच्या पुरी? काय मागच्या पुरी काय काय तुम्ही काय बाजार केलाय?
मग घेतले घेतले बाशिंग घेतले.
घेतले घेतले.
कुंभाराच्या गलीला गेल्या होत्या का नाही?
नाही ना,
हा,
नाही, राहिली नाही कुंभाराची गेली.
राहिले ना.
गोरोबा काकाच्या घरी झाला पाहिजे.
कुंभाराची गेली काय मग?
मग
चला कुंभार कुंभार याळीला ग जाऊ, कुंभार कुंभार याळीला
जावा कुंभार कुंभार आलेला न जावा कुंभार कुंभार आलेला,
जावा, कुंभार कुंभार याळीला ग जावा, कुंभार कुंभार याळीला.
जावा कुंभार कुंभार आलेला न जावा कुंभार कुंभार आलेला.
दोन माथनी माथनी आणवा ग, दोन माथनी माथनी आणवा,
दोन माथनी माथन्या नवन, दोन माथनी माथन्या नवा,
दोन माथनी माथनी आणवा ग, दोन माथनी माथनी आणवा.
दोन माथनी माथन्या नवन, दोन माथनी माथन्या नवा.
हो, बाजार सगळा झाला बर का, सगळा बाजार झाला.
माथनी जरा व्यवस्थित जरा. हा,
आता एक काम करा भाऊ, पावडे येते का खाऊ?
काय करत्या? पावडे ना,
मला ना भूक नाही निघत.
ते तुम्हाला माहित नाही.
हा
पावड्याच्या दुकानामध्ये कवा जायचं माहिती का? दिवस उगायच्या टायमाला जायचं, त्यांचा धंदा सुरू व्हायच्या अगोदर. मग तेल पाहायचं कसं आहे, ग्रीस आहे का वडे तळायचं तेल आहे, त्याच्यामुळे वडे खायचे नाही कधी.
हा, नाही आमच्याकडे चांगले राहते, याला चांगलं राहते आमच्या बा इकडे गल्लीला. हो बर,
वडे नंतर खायचे. पुरीच्या डोक्यावर बोजी दे उचलून खालती वाविशेला गेल्या पाव वड्यांचं.
असं करू का? बरं बरं, पूर्वी आपण आता कुठं आलो ग?
आता पार आलोय जवळ, पार मांडवा जवळ आले काय ना पुरी.
आले आले मांडवाजवळ आले.
ए पुरी हो, अगे हळद फोडा तोडा लागल.
हो, हळद फोडायला इडे बा.
बाया आहे पण मग जात रावायला लागल पहिलं.
असं करती काय? जात राहून घेती का आपण?
हा हा, पहिलं जात राहून सवासनीला हळदच दळायला लावू.
असं करत्या का?
हा मग
असं करत्या?
हा सत्वाच जात मला दळण दळायचं, दळण दळायचं ग बाई, दळण दळायचं.
हे सत्वाचा गजात मला दळण दळायचं, दळण दळायचं ना ग बाई, दळण दळायचं.
हे सत्वाच ग जात मला दळण दळायचं, हे दळण दळायचं ग बाई, दळण दळायचं ना.
हे सत्वाचा गजात मला दळण दळायचं, दळण दळायचं ना ग बाई, दळण दळायचं.
हे सासू आणि सासरा माझा पंढरीचा राजा, ए पंढरीचा राजा ग बाई पंढरीचा राजा.
हे सासू आणि सासरा माझा पंढरीचा राजा, पंढरीचा राजा ना ग बाई पंढरीचा राजा.
हे सासू आणि सासरा माझा पंढरीचा राजा, ए पंढरीचा राजा ग बाई पंढरीचा राजा.
हे सासू आणि सासरा माझा पंढरीचा राजा, पंढरीचा राजा ना ग बाई पंढरीचा राजा.
ए सत्वाच ग जात मला दळण दळायचं, ए दळण दळायचं ग बाई दळण दळायचं.
हे सत्वाचा ग जात मला दळण दळायचं, दळण दळायचं ना ग बाई दळण दळायचं.
ए धाकटा माझा धीर दारी पुंडलिक उभा, ए पुंडलिक उभा ग बाई पुंडलिक उभा.
हे धाकटा माझा धीर माझा पुंडलिक उभा, नारी पुंडलिक उभा ना ग बाई पुंडलिक उभा.
ए धाकटा माझा धीर दारी पुंडलिक उभा, दारी पुंडलिक उभा ग बाई पुंडलिक उभा.
हे धाकटा माझा धीर माझा पुंडलिक उभा, नारी पुंडलिक उभा ना ग बाई पुंडलिक उभा.
ए सत्वाच ग जात मला दळण दळायचं, ए दळण दळायचं ग बाई दळण दळायचं.
हे सत्वाचा ग जात मला दळण दळायचं, दळण दळायचं ना ग बाई दळण दळायचं.
ए धाकटी माझी नणंद दारी तुळस शोभती, दारी तुळस शोभती ग बाई तुळस शोभती ना.
हे धाकटी माझी ननंद माझी तुळस सोबती, नारी तुळस सोबती ना ग बाई तुळस सोबती.
ए धाकटी माझी नणंद दारी तुळस शोभती, दारी तुळस शोभती ग बाई तुळस शोभती ना.
हे धाकटी माझी ननंद माझी तुळस सोबती, नारी तुळस सोबती ना ग बाई तुळस सोबती.
ए सत्वाच ग जात मला दळण दळायचं, बाई दळण दळायचं ग बाई दळण दळायचं.
हे तत्वाचा ग जात मला दळण दळायचं, दळण दळायचं ना ग बाई, दळण दळायचं.
चला सवासनी चला.
सवासनी आहे का इकडं?
पाच सवासनी चला.
लग्नाचा कार्यक्रम आहे तेव्हा तुम्हाला ते करावं लागेल.
पाच जणी सवासनी.
हा.
सवासनी एवढे आले तरी चालते गाणं म्हणायला.
माझ्या कार्याला ग गणरायाला तारीख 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 तारीख.
सईबाई गणरायाला तारीख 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 तारीख.
गणरायाला तारीख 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 तारीख.
गणरायाला तारीख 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 तारीख.
मांडवाच्या दारी ग
सईबाई
सारदा नाचती बारीक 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 बारीक.
सरदानाची बारीक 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 बारीक.
सारदा नाचती बारीक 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 बारीक.
सरदानाची बारीक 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 बारीक.
तुम्हाला लाऊडस्पीकर.